नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री येथील शांतिनिकेतन विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार मान्य श्री हरिभाऊ बागडे नाना यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर नागरिक, महिला, युवक आणि शालेय विद्यार्थी यांनी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात विविध योगासनांची उत्तम प्रात्यक्षिके सादर केली. शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन म्हणजेच योगदर्शन हे मानवाला परमशक्तीशी संलग्न करण्याचं शास्त्र आहे. या प्राचीन शास्त्राचा जगाला लाभ व्हावा म्हणून भारताचे यशस्वी पंतप्रधान मान्य श्री नरेंद्रजी मोदी यांच्या पुढाकाराने 21 जून 2014 पासून संपूर्ण जगात योग दिन साजरा केला जातो. महिला सक्षमीकरणासाठी योग ही या वर्षीची थीम असून जागतिक आरोग्य आणि शांततेला प्रोत्साहन देऊन योगाभ्यासाला एक व्यापक चळवळ म्हणून चालना देणे हा योग महोत्सव 2024चा उद्देश आहे. पुरातन काळापासून ऋषीमुनींनी जोपासलेले हे शास्त्र आजच्या धकाधकीच्या आणि तणावपूर्ण जीवनामध्ये मानसिक शांती आणि निरोगी आयुष्यासाठी मोठे वरदान असून प्रत्येकाने आपल्या व्यग्र दिनचर्येतून किमान अर्धा तास वेळ काढून योगाची 9 आसने नियमितपणे करावी, असं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधाताई चव्हाण, भाजपा जिल्हा सरचिटणीस ऐश्वर्याताई गाडेकर, माजी पंचायत समिती सभापती सविताई फुके, तालुकाध्यक्ष सांडू अण्णा जाधव, भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, भाजपा योगदिन तालुका संयोजक अभिषेक गाडेकर, तालुका सहसंयोजक योगदिन जनार्दन सिसोदे, अजय शेरकर, इलिया शहा, योग प्रशिक्षक कल्याणकर सर, डॉक्टर अक्षय गाडेकर यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक, विद्यार्थी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.